शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती.
सूर्यक्रांतीचा पाहिला विधानात.
बाबा, तुम्ही नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलत असता. नक्की कोण आहेत हे?
अगं बाळा, डॉक्टर बाबासाहेब हे एवढ्या सहजासहजी नाहीत समजू शकत, पण तरीही मी एक छोटासा प्रयत्न करतो. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. गर्जना भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
लाटावरी नाच करी नव नवतीच तारू, लाटावरी नाच करी नव नवतीच तारू. मोर अन्नाय चालली पारू, मोर अन्नाय चालली पारू. घोल घोवा म्हणतो कसा, तुझ्यासाठी झालो मी येडा पिसा. झाल्यात काय मी गावायची नाही, झाल्यात काय मी गावायची नाही, नकोर कालीज चोरू. कोकणचा मेवा चवीन खावा हरपून जाईल भान, कोकणचा मेवा चवीन खावा हरपून जाईल भान. गड जेजुरी राजा माझा मल्हारी, नवखंडाचा खंडराय अधिकारी. भंडारा उधळून मळी नाचे देवा तुझ्या दरबारी.